राम कृष्ण हरी. आणि मी वाचोनी काही अनेक गोमटे नाही, ऐसा निश्चयोची तीही जयाचा केला. Sadashiv Limkar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. यूट्यूबमधील प्रवचनामध्ये आज आपण ज्ञानेश्वरीच्या 13व्या अध्यायातील श्लोक क्रमांक 10 वरील 603 क्रमांकाची ओवी निवडली आहे. ही ज्ञानेश्वरीच्या 13व्या अध्यायातील 603 क्रमांकाची ओवी आहे. या ओवीचा सरळ मराठीमध्ये अर्थ पाहूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेश करत आहेत, हे अर्जुना, माझ्याशिवाय दुसरे काहीच चांगले नाही. असा ज्याच्या तिही म्हणजे तिघे, तिघे कोण? ते म्हणजे शरीर, वाणी व मन, म्हणजे काया, वाचा, मन यांनी निश्चय केला. आणखी यापुढील ओवीत अधिक स्पष्ट करतात, ज्याचे शरीर, वाचा व मन ह्या तिघांनी वरील प्रमाणे प्रतिज्ञापूर्वक शपथ घेतली आहे आणि एक माझ्या वाचून आणखी कशाची ते इच्छा करीत नाही. वरील ओवी श्रीमद भगवद्गीतेच्या 13व्या अध्यायातील 10वा श्लोक मयि चानन्य योगेन भक्तिरव्यभिचारिणी विविक्त देश सेवित्व मरतीर्जन संसदी या श्लोकावर भगवान ज्ञानेश्वर माऊली यांनी केलेल्या अनुवादावरील पहिली ओवी आहे. या श्लोकाचा मराठीत अनुवाद असा आहे की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, मज परमेश्वरामध्ये अनन्य योगाने अव्यभिचारिणी भक्ती तसेच एकांतात शुद्ध ठिकाणी राहण्याचा स्वभाव आणि विषयासक्त मनुष्याच्या सहवासाची आवड नसणे म्हणजे त्याच्यापासून दूर राहणे असा सांगण्यात येतो. आता अव्यभिचारिणी भक्ती म्हणजे काय ते आपण भगवद्गीतेत दिलेला अर्थ पाहू म्हणजे लक्षात येईल. केवळ एका सर्व शक्तिमान परमेश्वराला आपला स्वामी मानून स्वार्थ व अभिमान सोडून श्रद्धायुक्त भावाने व परमप्रेमाने भगवंताचे निरंतर चिंतन करणे म्हणजे अव्यभिचारिणी भक्ती होय.
अव्यभिचार या शब्दाचा उपयोग अविचल भक्तीसाठी केला जातो, जिथे भक्ताचे मन एकाच परमेश्वरामध्ये केंद्रित असते. मन कोणत्याही गोष्टीकडे विचलित न होता एकाच ठिकाणी स्थिर असणे, अनेक ठिकाणी विभागलेले मन हे व्यभिचार मानले जाते, तर एकाग्र मन अव्यभिचारी मानले जाते. मयि चानन्य योगेन भक्तिरव्यभिचारिणी विविक्त देश सेवित्वम अरतिर्जन संसदी. या श्लोकावर भगवान ज्ञानेश्वर महाराजांनी भक्तीविषयी ओव्या लिहिलेल्या आहेत. त्या ज्ञानेश्वरीतील ओव्या आपण पाहू, म्हणजे अव्यभिचारी भक्ती काय म्हणजे हे आपल्या लक्षात येईल. आणि मी वाचून काही अनेक गोमटे नाही, ऐसा निश्चयोची तिही जयाचा केला. आणि माझ्याशिवाय दुसरे काही चांगले नाही असा ज्याच्या तिघांनी म्हणजे काया वाचा आणि मनाने निश्चयच केलेला आहे असा. आणि पुढील ओवी आहे, शरीर वाचा मानसो पियाली कृत निश्चयाचा कोश, एक मी वाचो निवास न पाहती आन. ज्याचे शरीर वाचा मन या तिघांनी वरील प्रमाणे केलेल्या निश्चयाचा कोश प्यायला आहे, म्हणजे प्रतिज्ञापूर्वक शपथ घेतली आहे आणि एक माझ्या वाचून आणखी कशाची इच्छा ते करत नाही. किंबहुना निकट निज जयाचे झाले मज, तेने आपण या माशेच एकी केली. ज्याचे अंतःकरण माझ्याशी अगदी जडून राहिले आहे त्याने आपले व आमचे एक अंतरून केले आहे, म्हणजे माझ्या स्वरूपी अनुरक्ततेने तल्लीन होऊन राहिला आहे. रिगता वल्लभा पुढे नाही अंगी जीवी साकडे, ते कांतेचे निपाडे एक सरला जो. पतीकडे जाताना पतिव्रता स्त्रीला शरीराने व अंतःकरणाने जसा संकोच वाटत नाही, त्याप्रमाणे जो मला एक निष्ठेने अनुसरला आहे. मिळवणी मिळतच असे समुद्री गंगा जळ जैसे, मी होवोनी मज तैसे सर्व भावे भजती. गंगेचे उदक समुद्रास मिळून जसे आणखी एकसारखे मिळतच असते, त्याप्रमाणे माझ्या स्वरूपी ऐक्य झाले असताही जे सर्व प्रकारांनी माझे भजन करीत असतात. सूर्याच्या होण्या होईजे का सूर्या सवेची जाईजे, हे विकले पण साजे प्रभेशी जीवी.
सूर्याच्या उदयाबरोबर प्रगट व्हावे आणि सूर्याच्या अस्ताबरोबर नाहीसे व्हावे, हा सूर्याशी असणारा प्रभेचा विकलेपणा म्हणजे अनन्यता, एकनिष्ठ भाव प्रभेला जसा शोभतो त्याप्रमाणे पाण्याच्या सपाटीवर मौजेने हलत असलेल्या पानास लोकांच्या दृष्टीने लाटा असे म्हटले जाते. तथापि खरा विचार करून पाहिले तर ते पाणीच आहे. जो याप्रमाणे एकनिष्ठ असतो म्हणजे माझ्याशी ऐक्य पाहूनही माझे भजन करतो, अर्जुना तोच तो मूर्तिवंत ज्ञान होय. आणि तीर्थे धौते तटे तपोवने चोखटे आवडती कपाटे वसवो जया. आणि तीर्थे म्हणजे नदी व समुद्र यांचे पवित्र किनारे, तप करण्याच्या शुद्ध जागा आणि गुहा ह्या ठिकाणी ज्यास राहावयास आवडते, डोंगराच्या बगलेतील गुहामध्ये व सरोवराच्या आसपास जो प्रेमाने राहतो आणि शहरात येत नाही, ज्याची एकांतावर फार प्रीती असते व ज्याला लोकांचा कंटाळा असतो, तो मनुष्य रूपाने ज्ञानाची केवळ मूर्तीच आहे असे समज. अशा प्रकारची भक्ती म्हणजे अव्यभिचारिणी भक्ती होय असे भगवान ज्ञानेश्वराने अनुवाद केलेला आहे. त्यावरून आपल्या लक्षात येईल. आता आपणास माहीतच आहे की जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पांडुरंगावरील भक्ती. एका विठ्ठला वाचून त्यांनी दुसऱ्या देवावर भक्ती केली नाही. याचा अर्थ दुसऱ्या देवांचा अनादर होता असा मुळीच नाही. एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम आणि काचे काम नाही आता, असे अभंग म्हणत असत. शिवाचे देखील अभंग आहेत. एक वेळेस गावातील मंडळी वाराणसी म्हणजे काशीला विश्वेश्वराच्या दर्शनास निघाली होती. त्यांनी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना काशीला आमच्या बरोबर चला असे म्हणाले, तेव्हा ते काशीस गेले नाही. त्यांनी एक अभंग लिहिला व तो काशी विश्वेश्वराला देण्यासाठी काशीला जाणाऱ्या लोकांजवळ दिला. अभंग असा आहे: तुम्ही विश्वनाथ मी दीनरंक अनाथ, कृपा कराल ते थोडी पाया पडिलो बराळी, काय उणे तुम्हापाशी मी तो अल्पची संतोषी, तुका म्हणे देवा काही भातुके पाठवा, असे लिहिले. आपुला तो देव एक करुनी घ्यावा, याप्रमाणे त्यांनी एका विठोबावर लक्ष केंद्रित केले होते. संत तुलसीदास यांनी श्रीरामाची भक्ती केली. रामाचे भक्त हनुमान त्यांची देखील भक्ती केली. एकदा असे घडले, वाराणसीहून काही भक्तमंडळी श्रीकृष्णाच्या दर्शनाला वृंदावनला गेली. तेव्हा संत तुलसीदासांनाही बरोबर नेले. भगवान श्रीकृष्णाच्या मंदिरात संत तुलसीदासांना पाहून वृंदावनचे काही लोक तुलसीदास महाराजांना म्हणाले, तुम्ही राम भक्त आहात, तुम्ही रामचरित मानस, हनुमान चालीसा आदी विश्वप्रसिद्ध ग्रंथ लिहिलेले आहेत, अशी तुमची ख्याती आहे. मग आज श्रीकृष्णाच्या दर्शनासाठी कसे काय आलात? मग संत तुलसीदासांनी श्रीकृष्णाला विनवणी केली, हे देवा, तुम्ही मला धनुष्यधारी श्रीराम रूपातच दर्शन द्या. त्याप्रमाणे तुलसीदासांना श्रीकृष्ण भगवान व्रजधारी यांनी धनुष्यधारी राम रूपात दर्शन दिले. म्हणजे तुलसीदासांनी आपली एका ईश्वरावरील भक्ती कायम ठेवली. आणखी दुसरा दृष्टांत दिला जातो भिंगुरटीचा. लक्ष केंद्रित केव्हा होते या संदर्भात भिंगुरटी नावाचा एक कीटक तो मातीचे घर करतो. आपल्या भागात त्याला कुंभारीन माशी म्हणतात. तो घर तयार करून त्यात आळी आणून ठेवून त्या घराचे दार चिखलाने बंद करतो. म्हणजे त्या घरात ठेवलेल्या आळीला कोंडून ठेवतो. मग त्या आळीला एकच भीतीयुक्त ध्यास असतो, तो म्हणजे भिंगुरटी येईल व मला खाईल, भिंगुरटी येईल व मला खाईल, याचा सारखा तिने धसका घेतलेला असतो. म्हणजे तिला एकच ध्यास असतो, तिला दुसरे काही दिसतच नाही. कोंडून ठेवण्यापूर्वी तिने फक्त भिंगुरटी त्या कुंभारीन माशीला पाहिलेली असते. शेवटचे दार बंद केल्यामुळे तिला काहीच दुसरे दिसत नाही. एक दिवस असा येतो की सारख्या ध्यासाने, ध्यानाने, एका चिंतनाने ती आळीच भिंगुरटी होती. जे यासारख्या आळीप्रमाणे एक चिंतन करतात, एकाचे चिंतन करतात, त्या आत्मतत्वच होऊन जातात, संत होतात. एकनाथी भागवतामध्ये 7व्या अध्यायाच्या 99 श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण उद्धवाला लिहितात, उद्धवाला सांगतात, चिंतिता कीटकी भिंगुरटी तेची ते होऊ निवुटी, तैसा तू उठा उठी होई निज दृष्टी निज तत्व.
कीटकाने भिंगुरटीचा ध्यास घेतला म्हणजे तो भिंगुरटीच होऊन बाहेर पडला. त्याप्रमाणे उद्धवा, तूही तत्काल आत्मदृष्टीने आत्मतत्वच होऊन जाशील. संत एकनाथ महाराज लिहितात, वास्तविक पाहता उद्धवा, भृंगी जड आणि किटी मूड, ध्याने तद्रूप होय दृढ, अभ्यासी काही नाही अवघड, तो अभ्यास गूढ विशद केला. भृंगी ही जड असते व आळी ही मूढच असते, तरी दृढ ध्यानाने ती तद्रूप होते. तात्पर्य अभ्यास केला म्हणजे काहीच अवघड नाही. तो गूढ अभ्यास मी तुला स्पष्ट करून सांगितला. तुकाराम महाराज म्हणतात, जया ज्याचे ध्यान तेची होय त्याचे मन, म्हणून अवघे सारा पांडुरंग मनी दृढ धरा. आपणास माहीतच असेल की नवनाथापैकी गोरक्षनाथ हे तीर्थयात्रा करीत असता त्यांना हातपाय तोडलेला एक मुलगा जंगलात फेकून दिलेल्या अवस्थेत आढळला. गुरु गोरक्षनाथांनी हा काय प्रकार आहे ते त्यांनी अंतर्ज्ञानाने जाणले व त्या मुलाला आपल्या सोबत नेले व गुहेत ठेवून त्याला श्वास घेण्यापुरती जागा ठेवली आणि त्याला एक मंत्र देऊन सांगितले की तू याचा सारखा जप कर. तू हा जो प्रकाश येत आहे म्हणजे समोरून ते जिथे ठेवले होते गुहेत तिथून थोडा प्रकाश येत होता, त्याकडे लक्ष दे. जर थोडे लक्ष इकडे तिकडे केले तर ही शिळा तुझ्या डोक्यात पडून तू मरशील. चामुंडा देवीला सांगितले की तू याला फळे आणून देत जा. अशी व्यवस्था करून तेथून ते निघून गेले. हा मुलगा गोरक्षनाथांनी दिलेल्या मंत्राचा सारखा जप करू लागला. दृष्टी एकाग्र ठेवली. दृष्टी हटविली तर शिळा डोक्यात पडून मरेन या भीतीने त्याने फळेही खाल्ली नाही. त्याचे तसे ठीक पडून राहिले. 12 वर्षांनी जेव्हा गोरक्षनाथ परत त्या ठिकाणी आले व त्यांच्या लक्षात आले की आपण त्या मुलाला या ठिकाणी तपाला बसविले होते, त्यांनी जेव्हा शिळा काढून त्याला पाहिले तर त्याचा देह कांतिमान झालेला असून त्याला पूर्वीसारखे हात पाय आलेले होते, म्हणजे जे तोडलेले होते ते पूर्ववत झाले. पुढे तोच चौरंगीनाथ म्हणून प्रसिद्ध झाला तोच मुलगा. असे एकनिष्ठ भक्तीचे फळ आहे. असे कितीतरी दाखले पुराणातून देता येतील. काहीच्या मते 5 प्रकारचे देव आहेत, काही साधू संतांच्या मते म्हणजे देव उपासना केली पाहिजे. ते पाच प्रकारचे देव आहेत, त्यांची भक्ती करावी. प्रथम गणपती, भगवान सूर्यनारायण, रामकृष्ण हनुमानासहित आले, त्याच्यामध्ये भगवान विष्णू, चौथे दुर्गा, सर्व देवीची शक्तिपीठे देखील या दुर्गामध्ये आली, आणि भगवान शंकर. याशिवाय अन्य देवांची भक्ती केली तर व्यभिचारिणी भक्ती होते असे त्यांचे म्हणणे आहे. एकनिष्ठ भक्त इतर देवाला गेला तरी तो सर्व देवतांच्या ठिकाणी तो इष्ट म्हणजे त्याचा जो देव आहे तोच त्या देवात त्याच रूपात तो इष्ट देवाला बघतो. आता याच्या उलट आपण व्यवहारात व्यभिचार हा शब्द नेहमी ऐकतो, विशेषतः अशा स्त्रीविषयी ज्या आपल्या पतीशी एकनिष्ठ राहत नाहीत अशा अर्थाने साधारणपणे वापरला जातो. धन, पद किंवा यश यासारख्या अनेक गोष्टीकडे धावणारे मन व्यभिचारी असते, कारण ते विभागलेले असते. या उलट जर मन एकाच ध्येयाकडे केंद्रित असेल तर ते अव्यभिचारी असते असे सांगते. व्यभिचारिणी भक्ती म्हणजे अशी भक्ती जिथे व्यक्तीची भक्ती एकाच ईश्वरावरती नसून अनेक देवामध्ये विभागलेली असते किंवा भक्तीचा उद्देश सांसारिक सुखसोयी मिळविणे असतो. या उलट अव्यभिचारिणी भक्ती म्हणजे एकाच ईश्वरावर पूर्ण श्रद्धा आणि भक्ती ठेवणे. जेव्हा एखादी व्यक्ती एकाच वेळी अनेक देवतांची भक्ती करते किंवा त्यांचे प्रेम इतर अनेक गोष्टीमध्ये विभागलेले असते, अशी भक्ती करण्यामागे केवळ सांसारिक इच्छा, लाभ किंवा भौतिक सुखासाठी केली जाते. एकाच ईश्वरावर मनाची एकाग्रता केंद्रित नसते, तर ते अनेक गोष्टीमध्ये विभागलेले असते. थोडक्यात कॉन्सन्ट्रेशन नसल्यामुळे मनाची एकाग्रता राहत नाही. व्यभिचारी भक्ती संदर्भात ज्ञानेश्वर महाराजांनी अत्यंत सुंदर ओव्या 13व्या अध्यायात लिहिलेल्या आहेत, त्या आपण थोडक्यात बघू. आणि माझा ठाई भक्ती फळा लागी जया आरती, धनोद्देशे विरक्ती नटने जेवी.
त्याची भक्ती असते पण फळाची उत्कट इच्छा ठेवून असते. ज्याप्रमाणे धन मिळविण्यासाठी वैराग्याचे सोंग घेतलेले जाते. का कांताचा मानसी रिगोनी स्वैरिणी जैशी रहाटे जारेशी जावया लागे, अथवा जाराकडे जाण्याकरिता जारिणी स्त्री जशी नवऱ्याच्या अंतःकरणात शिरून वागते, त्याला आपलासा करून टाकते. तैसा माते किरीटी भजती गा पावटी करून जो दिठी विशोसे. अर्जुना, त्याप्रमाणे माझ्या भजनाची पायरी करून जो दृष्टीमध्ये विषय ठेवतो, म्हणजेच जो विषय प्राप्तीच्या इच्छेने माझे भजन करतो आणि भजिन्न लिया सवे तो विषो जरी न पावे तरी सांडी म्हणे आघवे टवाळ हे. आणि मला भजल्याबरोबर तो इच्छित विषय जर मिळाला नाही तर तो भजन टाकतो व सर्व खोटे आहे असे म्हणतो. कुणबट कुळवाडीत तैसा आन आन देव मांडी आदिलाची परवडी करीतया. अडाणी शेतकरी जसा नवीन नवीन उद्यम करतो त्याप्रमाणे हा अज्ञानी पुरुष रोज नव्या नव्या देवतांची स्थापना करतो व पहिल्या प्रथम जेवढ्या उत्सुकतेने पूजा करतो तितक्या जोराने पुन्हा दुसऱ्या देवाचीही उपासना करतो. तया गुरु मार्गा टेके जयाचा सुगरवा देखे तरी तयाचा मंत्र शिके येरू नेगे. ज्या गुरुचा जास्त थाटबाट पाहतो त्या गुरुच्या संप्रदायावर विश्वास ठेवतो आणि त्याचा मंत्र घेतो, दुसऱ्याचा घेत नाही. प्राणी जातेशी निष्ठरू स्थावरी बहु भरू तेवीची नाही एक सरू निर्वाहो जया. सर्व प्राण्याशी तो निर्दयपणे वागतो व पाषाणाच्या प्रतिमेवर त्याचा पुष्कळ भर असतो. त्याप्रमाणे ज्याच्या वागण्यात एक निष्ठता नसते. माझी मूर्ती निपजवी ते घराचा कोणी बैसवी आपण देऊ देवी यात्रे जाई. माझी मूर्ती तयार करतो आणि तिला घराच्या कोनड्यात कोपऱ्यात बसवितो व आपण देवदेवतांच्या यात्रेला फिरत राहतो. नित्य आराधन माझे काजी कुळदैवता भजे पर्व विशेषे किजे पूजाना. दररोज माझे पूजन करतो व काही विशेष प्रसंगी कुलदेवतेला भजतो व काही विशेष पर्वकाली तिसऱ्या देवतेची पूजा करतो.
माझे अधिष्ठान घरी आणि वंशे अनाचे करी, पितृ कार्यावसरी पितरांचा होय. घरात माझी स्थापना असतानाच दुसऱ्या देवतांची व्रते करतो आणि पितृकार्याच्या वेळी श्राद्ध पक्ष वगैरे काळी पितरांचा भक्त होतो. एकादशीच्या दिवशी जेतुला पाडू आम्हाशी, तेतुलाची नागांशी पंचमीच्या दिवशी. एकादशीच्या दिवशी आम्हाला जितका मान देतो तितकाच नागपंचमीच्या दिवशी नागाला मान देतो. चौथी मोटकी पाहे आणि गणेशाचाच होये, चावदशी मने माये तुझाची हो दुर्गे. चतुर्थी नेमकी उगवल्याबरोबर तो गणपतीचाच उपासक होतो आणि चतुर्थीच्या दिवशी आई दुर्गे देवी मी तुझा भक्त आहे असे म्हणून पूजा करतो. नित्य नैमित्तिके कर्मे सांडी, मग बैसे नवचंडी, आदित्यवारी वाडी बहिरवा पात्री. नित्य कर्म व नैमित्तिक म्हणजे श्राद्धादिक कर्मे टाकतो आणि मग नवचंडीच्या म्हणजे नवरात्रीच्या कालावधीत देवीच्या अनुष्ठानास बसतो व रविवारी भैरोबाला त्याच्या पत्थरात नैवेद्य वाढतो. पाठी सोमवार पावे आणि बेलेशी लिंगा धावे, आयसा एकलाची आघवे जो गावी जो. नंतर सोमवार आला की बेलासह बेल घेऊन शिवलिंगाला पूजण्यास पळतो. याप्रमाणे जो एकटा सर्व देवांची कशी बशी उपासना करतो. आता हे जे अशी उपासना करत आहेत त्यांना भगवान ज्ञानेश्वर काय म्हणतात, त्यांच्याविषयी लिहितात, ऐसा अखंड भजन करी उघा नोहे क्षणभरी, आवघेन गावद्वारी आहे जैशी. बघा आता त्यांना त्या वेशीची उपमा दिली. वेशीत पाल ठोकून बसलेली वेश्या गावातील सर्व लोकांचेच कुटुंब असल्यामुळे त्या सर्वांच्या योगाने अखंड सौभाग्यवतीच राहते. त्याचप्रमाणे जो असतील तेवढ्या देवाची एकसारखी भक्ती करतो व क्षणभर रिकामा राहत नाही, म्हणून ज्याचा भक्तपणा कायम असतो, नुसता भक्तीच करीत राहतो. आयशेनी जो भक्तू देखसी सैरा धावतू, जाण अज्ञानाचा मृत्यू अवतार तो. त्याप्रमाणे तो भक्त मनाने वाटेल तसा धावणारा तू पाहशील, तो अज्ञानाचा मूर्तिमंत अवतार आहे असे समज. म्हणजे कारण त्याला भक्ती कशी करावी हे समजलेच नाही, म्हणून तो अज्ञानी.
आता भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील श्लोक यावानर्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके तावान सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः यावर अनुवाद करताना mauli dnyaneshwarmaharaj लिहितात, जैसा प्रगटली गभस्ती आशेषही मार्ग दिसती, तरी तेतुलेही काय चाले जती सांगे मज. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, हे अर्जुना, ज्याप्रमाणे सूर्योदय होता सगळे रस्ते सगळ्या वाटा दिसू लागतात, म्हणून तितक्या सगळ्याच रस्त्याने चालायचे काय सांग बरे मला. सर्वच रस्त्याने चालायचे म्हटले तर आपण मुक्कामाला कधीच पोचू शकणार नाहीत व ते शक्यही नाही. आपणास कोणत्या तरी एका इष्ट रस्त्याची, योग्य अपेक्षित असलेल्या रस्त्याची निवड करावी लागेल, तेव्हाच आपण मुक्कामाला पोचू, अन्यथा सतत चालतच राहावे लागेल. तद्वतच आपणास देखील इष्ट अशा एकाच देवाची भक्ती करावी लागेल, म्हणजे आपणास ईश्वराची प्राप्ती निश्चित होईल. काही संतांच्या मते भगवान श्रीकृष्णाचे रूप पाहिले तर बालपणीचे रूप म्हणजे बालकृष्ण, गायी सांभाळण्यासाठी गेला तर गोपाल कृष्ण, राधा राणीची भेट झाली तेव्हा राधा कृष्ण, द्वारकेची स्थापना केल्यानंतर द्वारकाधीश, बालपणीचा कृष्ण हा सर्व <clears throat> गोकुळात आवडता होता. गाय सांभाळण्यासाठी गेलेला भगवान कृष्ण हा गोपांचा आवडता होता. राधा राणीची भेट झाली तर राधा राणीचा झाला. द्वारकेची स्थापना केल्यानंतर द्वारकाधीश अशी वेगवेगळी रूपे आपल्याला दिसतात. कोणाला कोणत्या रूपातील श्रीकृष्ण आवडेल हा ज्याच्या त्याच्या इच्छेचा आणि श्रद्धेचा भाग आहे. देव तर एकच आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, आपुला तो देव एक करुनी घ्यावा, तेने विन जीवा सुख नव्हे. एरती माईके दुःखाची जननी, नाही आदी अंती अवसान. अविनाश करी आपुली आयशे, लावी मना पिशे गोविंदाची. तुका म्हणे एका मरणेची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. हा संपूर्ण अभंगाचे इथे चिंतन करणे अभिप्रेत नाही. आपल्याला फक्त आपला तो देव एक करून घ्यावा एवढेच पाहावयाचे आहे. शेवटी केवळ एका सर्व शक्तिमान परमेश्वराला आपला स्वामी मानून स्वार्थ व अभिमान सोडून श्रद्धायुक्त भावाने व परमप्रेमाने भगवंताचे निरंतर चिंतन करणे अशी भक्ती करावी असे महाराज सांगतात.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम mauli ज्ञानेश्वर भगवान की जय. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.